द्वितीय 51,000, तृतीय 41, चतुर्थ 31, पंचम 21, सहावा 11, सातवा 7, आठवा 5 आणि नववा 4 आणि दहावा 3. दिनांक आहे 2 मार्च 2025 रोजी याही सुवर्ण संधीचा लाभ घ्यायचा आहे. गाड्या सुटल्या, दोनच गाड्या या ठिकाणी पळतायत. दोन गाड्यात या ठिकाणी सुंदर अशी लढत चालू आहे.
गेल्या मैदानाचा याच मैदानाचा फायनलचा मानकरी हरण्या पळतोय. अतिशय सुंदर आणि नितीन ड्रायव्हर आवारवाडीकरांचं निर्वाद वर्चस्व. देवाबाई आणि हरण्या घरचा साज पळाला.
होय, गाड्या सोडून येणार. कशाला हो फिल्डिंग लावली? या सगळे बाहेर या.
आणि सामन्यातली दुसरी गाडी 6 नंबर तासावली. आपण सुद्धा या ठिकाणी नावं सांगायला आहेत. सामन्यात सुंदर गाडी पाहिली भुजा आणि पुष्पाची. चेतन शेठ पोकळे, सरपंच भूषण शेठ रानवडे, मामाबाचे जुगलबंदी दायरे, सागर शेठ पोकळे, गौरव शेठ घिसरे यांचा या ठिकाणी आदत किंग भुजा पाला आणि त्या जोडीला वेळूकरांचा पुष्पा पाला. ऑनलाईन 500 रुपयाचं बक्षीस गोट्या ड्रायव्हर इब्रामपूरकरांना आलेलं आहे. गोट्या ड्रायव्हर आपलं बक्षीस तिकडेच घेऊन जायचं आहे. दुसरे सामन्याची बैलगाडी मालक आपण या ठिकाणी यायचं आहे. तिथं आसोड घेऊन नाही तर दगडी घेऊन गेले पाहिजे, त्याच्याशिवाय ती मागे सरणार नाहीत. आता तासाव नंबर टाकून घ्या दशरथ, तासाव नंबर टाकून घ्या.
होय, तासात उभं राहणारे, होय फिल्डिंग लावणार, या बाहेर या. 16 झेंडेवाले 16 सोडायचं आहे.
ओ ऑब्जेक्शन घेणारे नाव सांगा की बैलाची.